मंगल मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरण्य त्रंबके गौरी नारायण नमस्त तुमच्या सगळ्या कामामध्ये यश मिळणं किंवा इच्छा पूर्ण होणं किंवा तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी असं प्रत्येकालाच वाटतं मग त्यासाठी काय उपाय आहे का तर बघा मुलाचं आईचं नाते संबंध चांगले नसतील किंवा कोणाचे घरामध्ये तर बघा गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि गाई वास्त्राची मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं वास्तुशास्त्रानुसार तर बघा तुम्ही कोणाला गिफ्ट देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःच तुमच्या घरामध्ये गाय वस्त्राची मूर्ती ठेवू शकता अगदी छोट्या साईजमध्ये आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन साईज आपल्याकडे मिळतील ह्याच्यामध्ये पूर्ण तीन साईज अवेलेबल आहेत हा सगळ्यात छोटा अगदी छोटा आहे बघा एवढा छोटासा साईज अवेलेबल आहे तुम्हाला सुद्धा छान अशी काम नू म्हणजेच गाय वस्त्राची मूर्ती हवी असेल तुम्ही मेन इंटरेस्टला ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकता त्यासोबत बघा पॅरेट जो स्टोन आहे तो लक्ष्मी आकर्षित करणार आहे हा तुम्ही व्यवसायामध्ये ठेवू शकता कुबेर भगवान जे आहे ते उत्तर दिशेला तोंड करून तुमच्या व्यवसायात किंवा घरामध्ये तिजोऱ्यामध्ये ठेवू शकता शंखचक्र नाम म्हणजे भगवान विष्णू विश्नु, विष्णूंचं स्वरूप आणि ही समय जी आहे ह्याच्यामध्ये मी आता बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा करणार आहे तेव्हा माता लक्ष्मीची तांदळामध्ये अशी मूर्ती ठेवणार आहे तर आजची सेवा सो तुम्हाला माझ्या स्वामी माय लाईफ शीतल ह्या चॅनलवरती बघायला मिळेल तुम्ही आय चॅनल नक्की व्हिजिट करा स्वामी माई लाईफ शीतल आणि हो तुम्हाला जर पूजा साहित्य हवं असेल अगदी घरपोच मिळणार आहे बरं का आणि हे पूजा साहित्य जे आहे तुम्ही दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा कॉल कोणी करू नका कारण कॉल रिसिव्ह करणं खरंच शक्य नाही आहे सर्वांना त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा तुम्हाला जी माहिती जे तुम्हाला पूजा साहित्य हवं ते अगदी घर बसले मिळतं तुम्ही कुठे असाल तिथं कुरिअर आमचं मिळेल आणि तुम्हाला शॉपला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही व्हिजिट करून सुद्धा आमचा स्टाफ तुम्हाला हे साहित्य देईल तुम्ही घेऊन जाऊ शकता धन्यवाद श्री स्वामी समर्थ